हे सगळं नवीन व्हेरायटी आहे. कपडा बघा तुम्ही, सॉफ्ट एकदम मटेरियल आणि आल भरलेली साडी बघा,
उठाव पण दिसतो.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही घ्यायला जाणार ना, कमीत कमी तुम्हाला 2300-2400ला भेटणार. मी तुम्हाला 2600ला 2 देतो, 2600ला 2.
आपल्याकडे 2600ला
अशी व्हेरायटी भरपूर आहे. 1200ला 2, 1000ला 2, 600ला 2, 1400ला 2, 1500ला 2.
ओके. तो
आज कोणाच्या ऑर्डर घेतल्यास काय गणपतीच्या साड्या कोणाला हव्या?
मी आज कोणाला फोनच नाही केला मी जाणार आहे म्हणून. माझी नाही तर आले असत्या भरपूर.
हा काय नाही तर किती ऑर्डर आल्या असत्या. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. सोबत मम्मी आणि भरपूर दिवसांनी आणि प्रेरणा आहे.
भरपूर दिवसांनी. <chuckles>
आज चाललेलो आहे थोडा शॉपिंगलाच, म्हणजे आता गणपती येत आहेत तर जरा बघायचं आहे गावाला.
गणपती जवळ येत आहेत. गौरीला साडी वगैरे सगळं.
हां, आणि आजी पण आले, दोन्ही आजी आले, त्यांना सुद्धा घ्यायच्या, त्यांना सुद्धा घेऊन गेलो असतो पण बाहेर इतका पाऊस आहे ना, सो आम्हीच जातोय. मी आहे, आई आणि प्रेरणा. इथेच जातो आहे पनवेलला, पलसपेला. आता पनवेलला आम्हाला पळस्पे फाटा वगैरे जवळ आहे. सो इथे saraswati टेक्सटाइल मार्केट आहे, सो तिथे जायचं आहे. तिकडे साड्या बघायच्या आहेत, बऱ्याच अशा खरेदी करायच्या आहे. बघूया कशा प्रकारे साड्या आहेत त्या, कारण बरेच असे दुकानात फिरतो त्यांना लांब लांब जायला लागतं. पण आता पनवेलच्याच इथे आहेत, बाजूलाच आहे तो दुकान, तो जायचा आहे. इथून आता ओला बुक केली आहे, तो इथून ओलानी सुद्धा 5 ते 10 मिनिटावर पोहोचू आम्ही. जाऊया ना.
हो जा.
उतरलेलो आहे, अगदी 10 मिनिटात आलो आहे. इथेच राहतो आणि आता पळस्पे फाट्याच्या इथे आहे. माझ्या मागे मागताय saraswati टेक्सटाइल मार्केट, होलसेल साड्यांचं दुकान आहे, तर तिथे जायचं आहे. ह्या साईडला आहे पळस्पे फाटा आणि इथून गाड्या सगळ्या गावाला जातात आणि गावावरून येणाऱ्या गाड्या आहेत त्या इकडे येतात. अलिबागवरून येणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत त्या इकडनं येतात सगळ्या. आणि इथेच आहे हा saraswati टेक्सटाइल मार्केट, होलसेल साड्यांचा दुकान. आणि इकडे पनवेलला जातो रोड, इकडे लेपला, आणि आपल्याकडच्या मुंबईला सगळ्या गाड्या जातात, पुण्याला तिकडनं रोड आहे. सो आता ह्या दुकानामध्ये जायचं आहे. तो गावावरून तुम्ही आलात की हा दुकान तुम्हाला नक्की दिसेल. चल जाऊया ना,
ओके, हो चालेल.
बघूया इथे कशा प्रकारच्या साड्या आहेत त्या. सगळीकडे असं होलसेलचा असा बॅनर लिहिलेला आहे, बघायचं आहे. मोठा आहे वाटतं आतमध्ये.
हो.
गावावरून येताना हा दुकान दिसायचा आम्हाला लेफ्ट साईडला.
रोज कधीतरी यायचं येतो म्हणा.
बघूया जाऊन काय आहे.
ही चप्पल कोणतरी चोराला.
भरपूरच मोठा आहे.
चला, लांबच्या लांब आहे.
थोडा सगळा बॅग ठेवते.
बऱ्याच प्रकारच्या साड्या आहेत इकडे, बघू शकता तुम्ही. आता आलोय तर पहिला बघूया साड्या कशा कशा आहेत त्या. ह्या कशा आहेत त्या, एकदम साड्या भरपूर दिसत आहेत. हे पाहिजे ते घेऊ शकतेस.
गेलं गेलं.
हां, हे बघ, साड्या तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघायला मिळतील आणि बऱ्याच साड्या आहेत. कुठल्या बघायच्या? हां,
सगळ्या साड्या आवडल्या. कुठून होय,
सगळ्याच घेऊन जा, अख्खा दुकानात घेऊन जा मग. हां,
पप्पाच मला घराच्या बाहेर काढतील, म्हणतील तुझा बाहेर, तुझ्यामध्ये साड्या इथे ठेवतो.
आज कोणाच्या ऑर्डर घेतल्यास काय गणपतीच्या साड्या कोणाला हव्या?
मी आज कोणाला फोनच नाही केला, मी जाणार आहे म्हणून. माझी नाही तर आल्या असत्या, भरपूर आल्या असत्या.
हा काय, नाही तर किती ऑर्डर आल्या असत्या? ओके,
आता व्हिडिओ बघितले नंतर सांगते, आम्हाला सांगितलं नाही तू फोन करून.
चला, इकडं बऱ्याच आहेत, सिंगल साड्या पण आहेत, गणपतीसाठी पण आहेत. ते रक्षाबंधन येते, रक्षाबंधनला पण कोणाला घ्यायचे असतील.
रक्षाबंधन येतोय, मग मला घेऊन दे.
हो हो, ठीक आहे.
<laughs>
बघ कुठली हवी ती, बघ तुला कुठली हवी ती. ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण आहे.
त्या साईडला रेडीमेड ड्रेस पण आहेत, ते पण आपण जाऊन बघूयात.
चल.
आवडला तर एक घेऊन टाकूयात.
तुझं ते ड्रेसच्याकडे जाणार लक्ष.
कोणाला
माझ्यासाठी.
पैसे तू द्यायचे.
नाही, तू घेऊन आलास तर तूच दे.
हा, मल्टी डिझाईनमध्ये इथे ड्रेस बघू शकता. हा, वेगवेगळ्या कलर आहे इथे बघा. हे बघ रेडीमेड साडी, या साईडला रेडीमेड पण आहेत बघ,
नाही कुठं.
शोला वगैरे घालाय. ही नऊवारी वाटतं रेडीमेडमध्ये.
हो.
हां,
अहो कसा वाटतंय फ्रॉक लहान मुलींना, बरं आहे ना?
तिकडे लास्ट नाही, इथून नाही,
बारकीला
श्रीषा, निव्या आणि काय श्रीजा,
थांब.
कशी वाटते बघ साडी. सर साडीचाच पॅटर्न वाटतं पूर्ण.
तिघी जणी आहेत.
फ्रॉक आजकाल जास्त कोण फ्रॉक घालत नाही, पण मस्त वाटते ही फ्रॉक असे घालायला.
हा बघ.
होईल काय?
हा, आता 1 इयर झाली ना ती.
हा, मस्त वाटते ना
अशामध्ये असणार त्यांच्यामध्ये, विचारूया नंतर त्यांना.
अशामध्ये. बघ अजून कलर आहेत काय बघ विचार. घागरा सेट आहे बघ इथे, ते घागरा सेट आहे पुरा. थोडी फॅशनेबल वाटते ना?
हम्म.
तू अशा घालते?
सगळ्या अशाच आहेत साड्या, मला साध्या घ्यायच्या, पार्टी वेअर.
ही कुठली आहे? ही कुठली?
ही लग्नासाठी आहे, लग्नासाठी आहे.
लग्नाला वगैरे घालायला मस्त आहे, पेरणाला मस्त सूट होईल ते.
पेरणा पेरणा सगळ्याच घेईल.
काय?
हे तू अशा घालतेस साड्या सगळ्या मम्मी, पॅटर्न काय बदलत नाहीत तुझ्या.
होय, मग आता करूया चेंज, थांब थोडा.
हा घेतेस?
काका, हे कितीला पॅटर्न आहे?
हे जे आहेत ना याच्यात माझ्याकडे व्हेरायटी अशी आहे, 500ला 2, 600ला 2, 700ला 2, हे 700ला 2 आहेत.
हां हां. 600ला 2. ओके. ह्या 700ला 2.
हा, हे 700ला 2च आहे. आणि हे जे व्हेरायटी बघताय ना म्हणजे हे काटन वगैरे 700ला 2 आहेत, हे पण 700ला 2 आहेत. तसे तुम्ही बघणार तर 500ला 2 आहेत, 600ला 2 आहेत, 700ला 2 आहे, 800ला 2 आहे, 900ला 2 आहे, 1000ला 2 आहे.
हे पॅटर्न,
अशी व्हेरायटी खूप आहे माझ्याकडे. आणि मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, ऑल महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये मी माल सप्लाय करतो दुकानदारांना.
हे पॅटर्न 700ला.
माझा डायरेक्ट सुरतमध्ये मोठी मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि वसईमध्ये मोठा गोडाऊन आहे, तिथं माझा कंटेनर टू कंटेनर माल खाली होतो.
ओके, म्हणजे तिथूनच डायरेक्ट इथे होलसेल पण इकडे
हां, होलसेल तुम्ही क्वांटिटी घ्या तरी होलसेल लागणार, एक साडी घेणार तरी होलसेल देणार आहे मी तुम्हाला.
तर सगळीकडे बघतोय होलसेल सगळीकडे लेबल लावलेले आहेत.
होलसेल सेल आहे, Wholesale sale.
ओके.
आता कसं आहे, जून जुलै होता, आता 15 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत वाढवला आहे सेल.
हां.
असं एक सिंगल साडी घेणार ना तर 20% डिस्काउंट आहे.
ओके.
जोडीवाली घेणार ना, जशी 500 जोडी, 600 जोडी, 700 जोडी, ते फिक्स आहे.
हां.
क्वांटिटी घेणाऱ्याला रेट कमी होणार आहे, क्वांटिटी होलसेल रेट लागणार आहे. तसे तुम्हाला सिंगल कलर पाहिजे माझ्याकडे सिंगल कलर पण खूप व्हेरायटी भेटणार आहे. काटापदरामध्ये म्हणा, हे जेवढे बघताय ना तुम्ही सिंगल कलर, हे सिंगल कलर 10 साडी, 5 साडी, 20 साडी, 25 साडी, 100 साडी, 200 साड्या बनवून देणार मी तुम्हाला. अवेलेबल स्टॉक भरपूर आहे सिंगल साड्यांचा माझ्याकडे. हां,
सध्या गणेशोत्सवासाठी कुठले आहे?
गणपती, रक्षाबंधन, गणपती, नवरात्रामध्ये खूप व्हेरायटीज आहे. तुम्ही बघितलं ना, हे बघा, हे सगळं सिंगल कलर, हे सगळं सिंगल कलर.
ओके.
असं बघणार तर हे सगळं सिंगल कलर, हे बघा, हे सगळं सिंगल कलर. तुम्हाला एक 10, 20, 25, 50, 100, 200, 300 जशी पाहिजे. स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, मी अवेलेबल स्टॉक ठेवतो. त्याच्यात माझ्याकडे भरपूर व्हेरायटी आहे काटापदरामध्ये पण सिंगल कलरची. हे बघा, हे सिंगल कलर,
मल्टी कलर.
हे सिंगल कलर, हे जसं जसं बघणार तर हे सिंगल कलर, हे सिंगल कलर, म्हणजे खूप व्हेरायटी सिंगल कलरमध्ये पण.
ओके.
हे बघा, हे सिंगल कलर,
चालू टाईप वाटतोय तो.
शालू हा तर पूर्ण.
हा हा
म्हणजे त्यांना ग्रुपने घ्यायचे असेल तरी पण येऊन ते सिंगल कलरमध्ये बऱ्याच गोष्टी.
हे सिंगल कलर, म्हणजे सिंगल कलरमध्ये पण खूप व्हेरायटी भेटणार. फक्त काटापदरमध्ये नाही, कॅटलॉग पीस म्हणा त्याच्यात पण तुम्हाला सिंगल कलर भरपूर मिळणार आहे. किंवा फॅन्सी बोलणार तर फॅन्सीमध्ये पण तुम्हाला सिंगल कलर भरपूर मिळणार आहे.
बरोबर.
हां, हे अशी काटापदराची का 500, 600, 700, 800, 900, 1000, 1200, 1100, 1500, जसं जसं तुम्ही बघत राहणार ना तसं तसं भरपूर व्हेरायटी आहे.
काय प्राइस तुमची?
स्टार्टिंग माझ्याकडे 125पासून स्टार्ट आहे. 250ला 2, 300ला 2, 350ला 2, असं जसं जसं वाढत जाणार तर भरपूर व्हेरायटी आहे.
ओके.
आता हा बघणार, हा आयटम बघा एक,
बरेच नवीन नवीन पॅटर्न आहेत.
हे सगळं नवीन व्हेरायटी आहे. कपडा बघा तुम्ही, सॉफ्ट एकदम मटेरियल आणि आल भरलेली साडी बघा,
हो.
उठाव पण दिसतोय.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. मार्केटमध्ये ही साडी तुम्ही घ्यायला जाणार ना, कमीत कमी तुम्हाला 2300-2400ला भेटणार. मी तुम्हाला 2600ला 2 देतो.
आपल्याकडे
2600ला 2, 2600ला 2 म्हणजे एक साडी 1300ला पडणार.
2600ला 2.
अशी व्हेरायटी भरपूर आहे. 1200ला 2, 1000ला 2, 600ला 2, 1400ला 2, 1500ला 2,
ओके.
तर ह्याच्यावरती डिझाईन आहे बघा, ही ती थोडी लाईट वाटते बघा साडी.
खूप व्हेरायटी आहे. याच्यात पण तुम्हाला डिझाईन भरपूर भेटणार, याच्यात पण तुम्हाला डिझाईन भरपूर भेटणार. आणि तुम्ही म्हणणार बा हा एक सिंगल कलर आम्हाला बनवून द्या, 100 पीस, 200 पीस, 300 पीस, तर मी तुम्हाला 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात बनवून देणार आहे, कारण माझी स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून. यापुढे मी अजून तुम्हाला भरपूर व्हेरायटी दाखवतो. खूप फॅन्सी आयटममध्ये, प्रिंटेडमध्ये म्हणणार तर प्रिंटेडमध्ये सिंगल कलर भरपूर भेटणार आहे.
ह्या किती वाल्या आहेत सर?
हे 1500ला 2, याच्यात सेम डिझाईन येणार 1000ला पण 2.
ओके.
कारण हे 1500ला 2 का आहे, हे याच्यात जरी आहे आतमध्ये, हे जरी बघता ना, हे जरी आहे, मशीन जरी आहे.
ओके. हम्म, हम्म.
सेम डिझाईन तुम्हाला देणार तर 1000ला पण 2 देणार, तसंच जरी नाही येणार फक्त.
ओके.
असे पाहिजे तर अशा टाईपमध्ये पण तुम्हाला सिंगल कलरची भरपूर व्हेरायटी भेटणार आहे. हे बघा, सॉफ्ट मटेरियल आहे, हे फक्त 800ला 2 आहेत. याच्यात पण 10 डिझाईन आहेत.
800ला 2.
पॅटर्न कलर चेंज.
800ला 2, Single colour, 10 design. 50 पाहिजे, 25 पाहिजे, 100 पाहिजे, 150 पाहिजे, जेवढी पाहिजे तेवढी भेटणार तुम्हाला सिंगल कलरमध्ये.
ओके.
ओके.
हे जे आहे ना गडवाल सिल्क आहे, याला म्हणतात ओरिजिनल कल्याणी गडवाल.
गडवाल.
हे फक्त 1500ला 2 आहेत, 1500ला 2. याच्यात पण तुम्हाला भरपूर कलर भेटणार आहे.
घरगुती आपण.
हे बुट्टीवाली आहे, हे बुट्टीवाली आहे, हे 1500ला 2 आहेत.
ओके.
आणि हे प्रिंटेड जे आहेत ना, हे तुम्हाला 950, 1000, 1000पर्यंत देणार आहे.
हां.
हां, हे आत्ता नवीन निघालेत.
ओके.
हे गडवालच कल्याणी, याला पण कल्याणीच बोलतात.
प्रिंटेडमध्ये. हां.
आता हे नवीन प्रिंट निघाली.
तेच पहिल्यांदाच बघतेय.
हां, याच्यात पण तुम्हाला डिझाईन भरपूर
वारली प्रिंट आहे.
नाही, आहेत नाही का इकडे सर?
भेटणार,
हो, हे बघा आहे.
खूप डिझाईन आहे त्याच्यात, एक से एक डिझाईन आहे. हे बघा, हे सगळं गडवाल सिल्क,
गडवाल. ओके.
हे गडवाल, याच्यात खूप डिझाईन येणार आहे, कलर खूप येणार आहे.
वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला. दुपार झाले, दुकानाची गर्दी पण वाढले, बरंच पब्लिक यायला लागलं इकडे. हायवेच्या बाजूला आहे त्यामुळे इकडचा बराच असा पब्लिक येतो. अलिबागवरून पण येतो, पनवेलच्या आजूबाजूचा परिसर आहे तिकडनं येतो, कर्जत आहे, नवी मुंबई आहे तिकडचा सुद्धा बराच असा पब्लिक येतो. तिकडच्या रोडला सुद्धा आहे आणि इकडच्या रोडला सुद्धा आहे. आणि आता गणपती पण आलेत लवकर, रक्षाबंधन पण आले, तर बऱ्याच असा पब्लिक शॉपिंगसाठी आलेला आहे इकडे.
नंतर आता आपण बघणार आहोत आपलं प्रीमियम कलेक्शनमध्ये जे काय आपल्या व्हरायटीज आहेत त्या सर्व दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पैठणीमध्ये आहे. हे आपल्याकडे फ्लॅट 50% डिस्काउंट आता चालू आहे याच्यावरती. हे पूर्ण 50% डिस्काउंटमध्ये आहेत बघा. हे बघा, हे 4000ची पैठणी आहे, फक्त आणि फक्त 2000 रुपयेमध्ये येणार. याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन्सचे भरपूर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे डिझाईन येणार याची पूर्णपणे. हे सर्व आमचे मॅन्युफॅक्चरिंगचे प्रोडक्ट आहेत. आता सध्या सेल चालू आहे, त्याच्यामुळं 50% डिस्काउंटमध्ये आहेत. 4000ची पैठणी फक्त 2000 रुपयेमध्ये. अशा प्रकारचे भरपूर डिझाईन्स आहेत आमच्याकडे. हे बघा, असे कलर येतील त्याच्यामध्ये, जसे पाहिजे तसे कलर मिळतील, बाकी डिझाईन मिळतील.
कलर.
हे बघा, हे पण त्याच रेंजमध्ये मिळणार तुम्हाला.
ओके.
हे बघा, हे अशा टाईपमध्ये येणार.
ही
डिझाईन्स वेगवेगळ्या भेटतील, बॉर्डर वेगवेगळ्या भेटतील. पैठणीमध्ये जेवढे काही व्हरायटीज आहेत त्या सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ही कितीला आहे सर?
हे तुम्हाला मिळणार आपल्याकडे 2000 रुपयेमध्ये, फक्त आणि फक्त 2000 रुपयेमध्ये मिळणार.
अच्छा, हे प्रीमियम कलेक्शन आहे का?
याच्यामध्ये हो प्रीमियम कलेक्शन इकडे सर्व आपल्याकडे प्रीमियम कलेक्शनमध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर पैठणीमध्ये झालं, थोडंसं फॅन्सी लुकमध्ये पाहिजे तर फॅन्सी लुकमध्ये पण मिळेल. हे बघा, थोडंसं फॅन्सी बॉर्डरमध्ये आहे.
न्यू पॅटर्न आहे.
हे सर्व नवीन आहे. हे बघा, अशा टाईपमध्ये येणार. पूर्ण पदर वगैरे भरगच भरलेलं आहे, बॉर्डर आहे, फ्लॉवर बॉर्डर. आता ही नवीन चालते एकदम लेटेस्टमध्ये. हे बघा, अशा टाईपमध्ये येणार सिल्वर कॉपर बुटीमध्ये.
शायनी आहे पूर्ण. डायमंड बघा कसे दिसतात त्याच्यावरती पूर्ण.
आणि हे अशा प्रकारचे त्याच्यामध्ये कलर्स मिळतील तुम्हाला. हे बघा, हे कलर रेंज आहे त्याच्यामध्ये. हे बघा, असे कलर्स मिळतील सर्व. हे फॅन्सी टाईपमध्ये झाले. त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, हे पण पॅटर्न्स मिळतील. हे पण एकदम लेटेस्ट आहेत बघा. हे बघा, डिझाईन बघा. याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे 20% डिस्काउंट मिळणार आहे आणि एकदम लेटेस्ट पॅटर्न आहेत ही सर्व.
ओके.
याच्यामध्ये नाही, हे वॉटरप्रूफ केमिकलने लावलेले असतात.
डायमंडचा काही इश्यू होणार नाही ना नंतर?
याच्यामध्ये काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही, डायमंड जाणार नाहीत किंवा काळे पडणार नाहीत किंवा काहीच प्रॉब्लेम होणार नाही याच्यामध्ये. हे बघा, अशा टाईपचा ब्लाऊज पीस येईल. वर्क ब्लाऊज पाहिजे तर वर्क ब्लाऊजमध्ये पण मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, हे सर्व प्रीमियम कलेक्शनमध्ये आहे. याच्यामध्ये 20% ऑफ, 50% ऑफ, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स मिळतील. हे बघा, आपल्याकडे पैठणीमध्ये एवढे सगळे प्रकारचे व्हरायटीज आहेत. हे बघा, हे 2000 रुपयेमध्ये येणार, 4000ला जोडी ऑफरमध्ये आहेत हे सर्व.
ओके.
हे पैठणीमध्ये भेटणार, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे बॉर्डर्स भेटतील याच्यामध्ये. सेल्फ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वर्कमध्ये पाहिजे, ब्लाऊज वर्कमध्ये भरपूर प्रकारचे व्हरायटीज आहेत आपल्याकडे. हे बघा, अशा टाईपमध्ये ब्लाऊज वर्कमध्ये पाहिजे पैठणी तर तसे पण मिळेल. हे बघा, अशा टाईपमध्ये. हे जरा पैठणीचं सेक्शन आपला. त्याच्यानंतर हे पूर्ण साऊथ इंडियन साड्यांचा आपला सेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला साऊथ इंडियन लुकमध्ये ज्या काही पाहिजे त्या सर्व व्हरायटीज भेटतील. आणि हे सर्व आता सेलमध्ये चालू आहे, त्याच्यामुळे रेट एकदम कमी आहेत आता. हे बघा, अशा प्रकारचे डिझाईन येणार. हे बघा, हे प्रॉपर एकदम साऊथ इंडियन लुकमध्ये येणार.
हां.
हे बघा, या सर्वांमध्ये आता सध्या डिस्काउंट चालू आहे. तरी ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी शॉपला व्हिजिट करा. बनारसीमध्ये पाहिजे, बनारसीमध्ये पण भेटेल आपल्याकडं. हे बघा, हे बनारसीमध्ये आहे.
सर्व फ्लॅट 50% ऑफ, फ्लॅट 20% ऑफ, वेगवेगळे डिस्काउंट चालू आहेत. हे बघा, हे सर्व आपलं नवीन स्टॉक आलेलं आहे आता.
ओके.
याच्यामध्ये सर्व 50% डिस्काउंटमध्ये आहे. हे बघा, ही 2000ची साडी आहे, 1000 रुपयात येईल. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स भरपूर भेटतील. जेवढे पाहिजे तेवढे डिझाईन्स, कलर्स भेटतील याच्यामध्ये.
डिझाईन. ओके.
अशा टाईपमध्ये हे सर्व नवीन स्टॉक आहे. आता गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी सर्व नवीन नवीन डिझाईन्स आलेले आहेत. हे बघा, कोणाला लाईट कलरमध्ये पाहिजे लाईट कलर, डार्क पाहिजे डार्क, एक मॅचिंग पाहिजे तर याच्यात एक मॅचिंगमध्ये सुद्धा सर्व डिझाईन्समध्ये भेटेल. हे बघा, अशा टाईपमध्ये डिझाईन आहे सर्व. हे बघा, याच्यात सर्वांमध्ये एक मॅचिंग भेटून जाईल. अशा टाईपमध्ये येणार डिझाईन्स बघा.
ह्या कितीवाल्या आहेत? हां.
हे सर्व तुम्हाला 900, 1000, 1200, याच्यात 700, 800वाले पण आहेत.
ओके.
भरपूर डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या. हे बघा, असे डिझाईन्स, कलर्स भेटून जातील त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
हे सर्व एक मॅचिंगसाठी आलेले आहे आणि सर्व नवीन दिवाळी आता सॉरी गणपती, रक्षाबंधन याच्यासाठी स्टॉक आलेला आहे. अशा टाईपमध्ये बघा, हे सर्व नवीन स्टॉक आहे. त्याकडे ड्रेस मटेरियलमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. ड्रेस मटेरियल, कुर्तीज, परत वन पीस, टॉप, सर्व प्रकारचे आपल्याकडे डिझाईन मिळतील. हे बघा, हे सर्व ड्रेस मटेरियल आहे. ड्रेस मटेरियलमध्ये तुम्हाला 500, 600, 700, 800 असे वेगवेगळ्या रेंजमध्ये वेगवेगळे डिझाईन्स भेटतील भरपूर. त्याच्यानंतर कुर्तीजमध्ये पण आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. हे बघा, अशा टाईपमध्ये कुर्तीज भेटतील.
काय रेंज आहे स्टार्टिंग?
हे सर्व कुर्तीज आहेत. कुर्तीजमध्ये तुम्हाला 600, 700, 800 अशा रेंजमधून पाहायला भेटतील आणि सर्व प्रकारच्या कुर्तीज भेटतील आपल्याकडे तुम्हाला. हे बघा, हे सर्व कुर्तीचं झाला. त्याच्यानंतर 3 पीस सेट पाहिजे असतील तशा पण आहेत आपल्याकडे. हे बघा, अशा टाईपमध्ये येणार हे. हे बघा, हे सर्व डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, जसे पाहिजे तसे डिझाईन मिळते. आणि हे पण पूर्ण आता डिस्काउंट ऑफरमध्ये चालू आहे. याच्यामध्ये सर्वांवरती 20% डिस्काउंट ऑफ चालू आहे. त्याच्यानंतर हे बघा, असे तुम्हाला थोडंसं हेवीमध्ये पाहिजे जॉर्जेट मटेरियलमध्ये वगैरे, तर हे बघा, हे पण एकदम लेटेस्ट चालत आहेत आता. हे बघा, असे येतील. याच्यामध्ये दुपट्टा, परत खाली तुम्हाला पॅन्ट भेटेल, परत हे वरती कुर्तीज टाईपमध्ये भेटेल. हे बघा, अशा टाईपमध्ये आहे. सर्व डिझाईन आहे त्याच्यात. लाईट कलर पाहिजे लाईट, डार्क कलर पाहिजे डार्क, असे भेटून जातील याच्यामध्ये. बघा, हे बघा, हे सर्व डिझाईन्स आहेत आणि या सर्वांमध्ये पण तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल. याच्यामध्ये साईज जी पाहिजे ती भेटेल आपल्याकडे. M size, L size, XL size, double XL size, triple XL size सर्व आहेत आपल्याकडे. हे बघा, अशा डिझाईन्स आहेत सर्व. हे बघा, अशा टाईपमध्ये डिझाईन भेटतील. तसेच आपल्याकडे वन पीस वगैरे ते पण अवेलेबल आहेत. वन पीस वगैरे पाहिजे असतील तसे पाहिजे पार्टीवेअर लुकसाठी तर असे भेटतील तुम्हाला. हे बघा, आपलं गणपतीसाठी किंवा रक्षाबंधनसाठी, रक्षाबंधनला गिफ्ट करायला पाहिजे तर तशा टाईपचे पण आहेत आणि प्रत्येक मटेरियलचे भेटतील.
हो. हो.
हे ब्रासोमध्ये आहे, हे शिफॉन जॉर्जेट बॉर्डर वर्कमध्ये पाहिजे तसे भेटतील. परत याच्यामध्ये पण तुम्हाला एक मॅचिंगमध्ये पाहिजे तर एक मॅचिंगमध्ये बनवून भेटतील तुम्हाला.
एक मॅचिंग.
हे बघा, प्रत्येक प्रकारचे डिझाईन येणार याच्यामध्ये. असे बांधणीमध्ये पाहिजे बांधणीमध्ये भेटेल.
अच्छा.
या सर्वांमध्ये पण तुम्हाला 20% डिस्काउंट आहे सर्व ऑल ओव्हर डिझाईन्सवरती. आणि एक मॅचिंग पाहिजे तर याच्यात पण एक मॅचिंग भेटेल. कॅटलॉगमध्ये तुम्हाला आपल्याकडे 350 रुपयापासून 1000, 1200, 1500 अशा रेंजमध्ये भेटतील. वेगवेगळे डिझाईन्स भेटतील. ठीक आहे दिनेश. हे बघा, असे भरपूर डिझाईन्स आहेत.
हो, असे डिझाईन्स भेटतील. या सर्वांमध्ये एक मॅचिंग वगैरे भेटतील. काकाला विचारून घ्यायचं. हे बघा, अशा टाईपमध्ये भेटतील. हे बघा, हे सर्व कॅटलॉग आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 250-300 रुपयेपासून 700-800 अशा रेंजमध्ये भेटतील. हे बघा, याच्यामध्ये एक मॅचिंग पाहिजे तर याच्यामध्ये पण भेटून जाईल.
ह्या कितीला आहेत?
हे बघा, हे 600, 650, 500 असे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, मग ह्याच्यावरती डिस्काउंट वगैरे?
हां, याच्यावरती 20% अजून डिस्काउंट आहे. 600 रुपयेवरती पण 20% डिस्काउंट होईल. आणि होलसेलमध्ये तुम्हाला क्वांटिटी घेणार तर होलसेल रेट पण लागेल.
अच्छा.
त्यामुळे पूर्ण छापील आहेत. याच्यामध्ये छापील पाहिजे तर छापील तुम्हाला 250 रुपयेपासून भेटेल.
ओके.
काटापदरामध्ये पाहिजे तर 300-350 रुपयापासून भेटेल. हे डबल गोडामध्ये येते बघा, नऊवारी प्युअर कॉटन मटेरियल येईल. हे छापीलमध्ये आहेत. काटापदरात पाहिजे तर काटापदरातून भेटेल. हे असे वेगवेगळे डिझाईन येतील भरपूर. याच्यामध्ये पण आता सेल चालू आहे. याच्यामध्ये पण सर्वांवरती 20% डिस्काउंट होईल. त्याच्यानंतर काटापदरात पाहिजे नऊवारी तर हे बघा, अशा टाईपमध्ये काटापदरात पण मिळेल. 350, 400, 500 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे. याच्यामध्ये नवरीसाठी वगैरे पाहिजे हेवी रेंजमध्ये तर तसे पण भेटतील आपल्याकडं. हे बघा, अशा टाईपमध्ये येणार आहे. नवरीसाठी वगैरे जर पाहिजे असतील नऊवारी दहावारी तर तसे पण मिळतील.
नऊवारी, ओके.
हे बघा, सर्व प्रकारचे आपल्याकडे नऊवारी, दहावारी, बारावारी अवेलेबल आहेत. हे बघा, हे गणपतीसाठी वगैरे एक मॅचिंगमध्ये पाहिजे असतील डिझाईन तर खास डिझाईन्स आलेले आहेत आपल्याकडं. याच्यामध्ये तुम्हाला 250 रुपयेपासून एक मॅचिंगमध्ये डिझाईन्स भेटतील. हे बघा, अशा प्रकारे डिझाईन आहे. हे फ्लॉवर प्रिंट पाहिजे फ्लॉवर प्रिंट, डिजिटल प्रिंट पाहिजे डिजिटल प्रिंट, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन मिळतील. हे सर्व असे एक मॅचिंगमध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडं. हे बघा, अशा टाईपमध्ये, हे असे डार्क कलरमध्ये. कॅटलॉगमध्ये आपल्याकडे 300 350 अशा रेंजपासून स्टार्टिंग आहे. हे बघा, हे सर्व कॅटलॉगमध्ये आहेत.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स भेटतील तुम्हाला. हे एक मॅचिंगमध्ये पाहिजे तर एक मॅचिंगमध्ये पण मिळेल. याच्यात बघा, हे असे सर्व कलर डिझाईन्स मिळतील अशा टाईपचे बघा. परत हे पण आहेत, हे सर्व कॅटलॉग आहेत. हे 300, 350, 400 अशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत कॅटलॉगमध्ये.
हो.
जशा पाहिजे तशा डिझाईन्स वगैरे भेटून जातील तुम्हाला. हे बघा, अशा टाईपमध्ये असे हे सर्व कॅटलॉगचे आहेत. आपल्याकडे 350 पासून 700-800च्या रेंजमध्ये कॅटलॉग भेटतील. शॉपला या, व्हिजिट करा, भेटून जातील सर्व प्रकारचे कॅटलॉग बघायला तुम्ही.
तर मंडळी बऱ्यापैकी खरेदी झालेली आहे. साड्या घेतल्या नाहीत, एक घेतलेली आहे नऊवारी, दाखव
दोन. थांब.
आईसाठी, आणि इकडं साड्या आहेत गणपतीसाठी घेतलेले आहेत. तर झाले ना, त्यांना नाही काय घेतला.
हो, झाल्या.
तर चला, इथे जर यायचं असेल तुम्हाला तर पळस्पे फाट्यालाच सरस्वती टेक्सटाईल होलसेल मार्केट आहे, जो तुम्ही हा पळस्पे फाटा आहे. आणि इकडून मुंबईवरून यायचं असेल तर स्टेशनपासून अगदी 10 मिनिटावरती आहे. जे तुम्ही पळस्पे फाटा saraswati टेक्सटाइल मार्केट तुम्ही सांगू शकता, किंवा दत्तकृपा स्नॅक्स जो आहे हॉटेल ते त्या समोरच आहे. आणि नक्की व्हिजिट करा.
साड्या आवडल्या असेल तर नक्कीच या इथे बघा. आणि दुसरं म्हणजे इथेच व्हिडिओ थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.